नमस्कार, आज आहे मंगळवार आणि आज मी आले आहे मारुतीला. हे बघा, हे आहे मंदिर. आणि मी आज गाडी घेऊन आलेच नाही, तर काय घेऊन आले माहिती आहे का? सायकल. सायकल घेतल्यापासून ती जी आतमध्ये लावल्या ती लावलेलीच आहे. ते रोज सात आठ वेळा मम्मी सायकल काढ की, सायकल चालव जा की, सायकल फिरव जा की, हे चालू असते आमच्या इथं. म्हटलं आज काय ते एकदा सायकलच काढावी. मग तिला धुतली आणि आले मग सायकल घेऊन मारुतीच्या दर्शनाला. मग झालं आहे माझं, आता मी चालले घरी. होम्स गोम्स करावं म्हणते मी. वातावरण पण पावसाचं झालं आहे, म्हणजे काय वेगळंच वातावरण झालं आहे, होय नाही? ना धड थंडी आहे, ना ऊन आहे, ना पाऊस आहे, मध्येच अडकलं आहे काहीतरी वातावरणाचं पण. <laughs> कसं आहे क्लायमेट, भारी आहे ना? हो माहीत आहे मला, आमच्या इकडे सगळं छानच असतं. हे पहा आमच्या इथलं पार्क छान आहे. म्हणजे मॉर्निंग वॉकसाठी लोक इकडे येतात आणि इव्हनिंग वॉकसाठी पण येतात. एक एक जण आफ्टरनून वॉकला पण येतात बरं काय. घरी आले मी शेवटी फायनली एकदाची. एवढ्या दिवसांनी सायकल चालवली, मैं तर थक गई भाई साहब. चला ठीक आहे, चालायचं. Thanks for watching this video. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. Thank you.